सर्वात पहिले तर तुम्ही हे व्हिडिओ बघून घ्या.
क्या आपको पता है आपका दिल खुद बिजली पैदा करके धड़कता है, बिना बैटरी, बिना चार्ज, फिर भी चौबीस घंटे? दरअसल दिल में एक नेचुरल इलेक्ट्रिकल सिस्टम होता है। ये बिजली हर सेकंड सिग्नल भेजती है, जिससे दिल सिकुड़ता और फैलता है और इसी वजह से दिल लगातार धड़कता रहता है। इसी बिजली की वजह से दिल दिन में करीब एक लाख बार धड़कता है।
आता मित्रांनो, हे व्हिडिओ येतात फॅक्ट कॅटेगरीमध्ये. आणि मित्रांनो, फॅक्ट कॅटेगरी तुम्ही जर कधी यूट्यूबवरती, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती सर्च केले ना, तर प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लाखो मिलियनमध्ये व्ह्यू सापडतील. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बनवून लोकांना लाखो करोड रुपये कमवतात घरी बसल्या. आता आपल्याला पण असेच व्हिडिओ बनवायचे. आता तुम्ही सोच विचार करत असणार की असे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला आयडिया कुठून येतील, स्क्रिप्ट कशी बनवायची, अशी इमेजेस कुठनं घ्यायचे, सर्व काही या गोष्टी तुम्हाला मी शिकवणार आहे, ते बी AI tool मार्फत. होय मित्रांनो, ए आय मार्फत तुम्हाला हे सगळं काही भेटणार आहे. तुम्हाला स्क्रिप्ट भेटणार आहे, आयडिया भेटणार आहे, व्हिडिओ पण बनवून भेटणार आहे, सर्व काही. फक्त तुम्हाला काय करायचं, तो व्हिडिओ घ्यायचा आणि तुमच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करायचा आहे. तर मित्रांनो, आजकाल AI tool आहे ना मार्केटमध्ये इतकं काही फेमस होते आहे, इतकं काही चालतंय, त्यामुळे काय तर बऱ्याचशा लोकांना धाक आहे की बाबा आमचा जॉब AI tool खाणार का. तर बघा, आता न्यू टेक्नॉलॉजी मार्केटमध्ये येतं, तसं आपल्याला त्या टेक्नॉलॉजीनुसार आपल्याला बी इम्प्रूव्ह करत राहावं लागतं, आपल्याला बी काहीतरी शिकत राहावं लागतं. तसं AI tool येते तर आपल्याला बी आपल्या रिगार्डिंगवाले जे AI tool आहे ते आपल्याला शिकायचे आहे. तर आपल्याला यूट्यूब चॅनलवरती काम करायचं आहे, तर आपल्याला यूट्यूब चॅनलसाठी कोणची कोणची AI tool लागणार आहे ते सर्व काही शिकायचं आहे. आता आजचा विषय आहे की आपल्याला फॅक्ट चॅनल वरचे व्हिडिओ AI टूलवरनं कसे बनवायचे आहे. तर मित्रांनो, हे बनवण्यासाठी साधं आहे, तुम्हाला दोनच गोष्टीची गरज आहे, कोणते AI tool वापरायचे आहे आणि व्हिडिओ कसा बनवायचा आहे. ह्या माहिती, ह्या दोन गोष्टीची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणारच आहे. तर आता तुम्हाला दोन AI tool कोणते वापरायचे आहे, तर पहिला AI tool आहे तो चॅट जीपीटी, दुसरा AI tool आहे तो ग्रोक ए आय. ह्या दोन ए आय टूलचा वापरून तुम्ही असे फॅक्ट व्हिडिओ बनवून तुमच्या चॅनलची ग्रोथ करून लाखो हजारोमध्ये तुम्ही पैसे कमवू शकता. आता सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये जर का चॅट जीपीटी ग्रोक ए आय नसेल तर ते तुम्हाला इथे डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते प्ले स्टोअरवरती गेल्यावरती तुम्हाला सिम्पली भेटून जाणार. आता आता तुम्हाला काय करायचं आहे, चॅट जीपीटीवरती आल्यावरती चॅट जीपीटीला सिम्पली मराठी भाषेमध्ये सांगायचं आहे की मला यूट्यूब फॅक्ट व्हिडिओसाठी शंभर आयडिया द्या. आता तुम्हाला आयडिया शोधत बसायची गरज नाही, स्क्रिप्ट बनवायची गरज नाही, सगळं काही चॅट जीपीटी तुम्हाला इथे देणार आहे. चॅट जीपीटीला तुम्ही हे सांगितल्यानंतर तुम्हाला चॅट जीपीटी शंभर आयडिया इथं देणार. आता शंभर आयडिया बी की एका कॅटेगरीमधल्या नाही देणार, प्रत्येक कॅटेगरीमध्ये तुम्हाला वेगळ्या वेगळ्या देणार. आता तुम्ही बघू शकता तिथं वुमॅन बॉडीवरती मला वीस आयडिया भेटलेले आहे, अमेझिंग वर्ल्डवरती वीस चाळीस आयडिया भेटलेले आहे, हिस्टोरी फॅक्टवरती पण आपल्याला साठ आयडिया भेटले आहे, स्पेस फॅक्टवरती पण ऐंशी आयडिया भेटलेले आहे, सायकोलॉजीवरती पण आपल्याला इथं आयडिया भेटलेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीमधले आयडिया भेटतील. आता आयडिया भेटल्यानंतर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, मला ह्या आयडियासाठी पहिल्या आयडियाची मला स्क्रिप्ट पाहिजे आहे. जो काही तुमच्या वुमन बॉडीमध्ये पहिली आयडिया असेल त्याची तुम्हाला इथं स्क्रिप्ट मिळून जाणार. नंतर पहिली भेटल्यानंतर दोन नंबर टाकायचा, तीन नंबर टाकायचा, ॲटोमॅटिकली सर्व स्क्रिप्ट तुम्हाला हे देते. म्हणजे स्क्रिप्ट तुम्हाला काय बोलायचं आहे हे पण तुम्हाला हे तुम्हाला सांगणार. तर तुम्हाला आता बघू शकता की आपल्याला पहिल्या आयडियावरती इथं स्क्रिप्ट मला मिळालेली आहे. पहिल्या आयडियावरती स्क्रिप्ट मिळाल्यानंतर तुम्हाला परत काय करायचं आहे, चॅट जीपीटीला परत एक कमांड द्यायची आहे की मला ग्रोक ए आय कडून व्हिडिओ जनरेट करून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी मला प्रॉम्प्ट द्या. तर तुम्हाला चॅट जीपीटी काय करणार, सिम्पली चॅट जीपीटी तुम्हाला एक प्रॉम्प्ट करून देणार तयार. तिच्यामध्ये त्या प्रॉम्प्टमध्ये तुमचे व्हिज्युअल पण राहणार की कोणत्या कुठं काय बोलायचं आणि त्या ठिकाणी कोणता व्हिज्युअल लावायचा हे सगळं काही प्रॉम्प्टमध्ये येणार. तर हा प्रॉम्प्ट तुम्हाला काय करायचा आहे, पहिला जो काही पहिला आता तुम्ही प्रॉम्प्ट आहे तो इथं तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. हे बघा, मी एवढा प्रॉम्प्ट कॉपी केला. तुम्हाला जायचं आहे ग्रोक ए आयवरती. ग्रोक ए आयवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं व्हिडिओ क्रेडिट क्रेडिट व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. क्रेडिट व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं type imaging video image image म्हणजे इथं तुमच्या फोटो जनरेट होतील, व्हिडिओ म्हणजे इथं डायरेक्टली तुम्हाला व्हिडिओ बनवून भेटणार. इथं टाईप टू मेक व्हिडिओवरती ते जे आपण कॉपी केलं आहे तिथं पेस्ट करून घ्यायचं आहे आणि इथं सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर काही सेकंदांमध्ये तुम्हाला ग्रोक ए आय हा पूर्ण व्हिज्युअल सोबत व्हिडिओ बनवून देणार. शंभर टक्के इथं होण्याची वाट बघायची. काही सेकंद, कधी नेट स्लो असेल तर स्लो होणार, फास्ट असेल तर फास्ट करून भेटणार.
हजारों साल पुराने जदत के योद्धा आज भी सब तक पाए गए हैं।
बघा आज बघू शकता किती स्टँडर्ड व्हिडिओ, सगळं व्हॉइस ओव्हर आणि तिथं सगळं काही लावलेलं आहे, फोटो झालेले आहे, व्हिज्युअल आलेलं आहे.
हजारों साल पुराने जदत के योद्धा आज भी सब तक पाए गए हैं। हजारों साल पुराने जदत के योद्धा आज भी सब तक पाए गए हैं।
अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला हे व्हिडिओ शोधावे लागतात, त्याच्यासाठी टाइम जातो, व्हिडिओ एडिटिंग करावं लागतो.
हजारों साल पुराने जदत के योद्धा आज भी सब तक पाए गए हैं।
तरी तुम्हाला सर्व काही असं काय करायचं तुम्हाला असे प्रत्येक जे काही प्रॉम्प्टमध्ये जे प्रत्येक क्रिप्ट दिलेली आहे चॅट जीपीटीने, ते प्रत्येक क्रिप्ट तुम्हाला इथं कॉपी करून घ्यायची आहे आणि तिथं टाकून सना तुम्हाला ती व्हिडिओ बनवून घ्यायची आहे.
हजारों साल पुराने जदत के
बघा किती स्टँडर्ड, किती चांगल्या पद्धतीने व्हिज्युअल आलेले आहे, स्टेट्स आलेले आहे, सगळ्या गोष्टी काही इथं आलेल्या आहे.
भीष्मा दास करते, क्योंकि मदद में बैठ दिया प्रसाद नहीं पाते।
आता हे तुम्हाला इथनं डाउनलोड करून घ्यायचं आहे.
भीष्मा दास।
सर्व ग्रोक वरती व्हिडिओ घेऊन सना तुम्हाला डाउनलोड करून आपल्या गॅलरीमध्ये घेऊन घ्यायची आहे. नंतर तुमचा जो काही व्हिडिओ सॉफ्टवेअर आहे, एडिटिंग सॉफ्टवेअर आहे, तिच्यामध्ये जाऊन फक्त हे जे वेगळे वेगळे आपण पार्ट बनवलेले सगळे पार्ट तुम्हाला जोडून घ्यायचे आहे. जोडून घेतल्यानंतर हिच्यावरती तुम्हाला परत चॅट जीपीटीला विचारायचं आहे की ह्या फॅक्टसाठी मला टायटल द्या, डिस्क्रिप्शन द्या, टॅग द्या, हे सर्व काही चॅट जीपीटी तुम्हाला देणार आणि हे सर्व घेऊन सना तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करायचं आहे. बस एवढं करायचं आहे. झाला तुमचा व्हिडिओ रेडी आणि तुम्ही यूट्यूबवरती फेमस होण्यासाठी रेडी, तुमच्या चॅनलला तुम्ही ग्रोथ करण्यासाठी रेडी. बस एवढी सोपी पद्धत आहे मित्रांनो. हे पद्धत वापरून जरा तुम्ही शंभर टक्के तुमचा दोन हजार सव्वीसमध्ये तुमचं यूट्यूब चॅनल तुम्ही ग्रोथ करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा की तुम्ही पण अशी सुरुवात करणार आहेत का, आणि अशाच नवीन नवीन ए आयबद्दल माहिती व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.